सोने चांदीचा बाजार हादरला. अमेरिकेतून एक अशी बातमी आली की ज्यामुळे संपूर्ण देशात सोन्या चांदीच्या भावामध्ये एक अविश्वसनीय बदल झाला. आज बाजार उघडताच सोन्याच्या बाजारात इतका प्रचंड बदल पाहायला मिळालाय की जो गेल्या 6 महिन्यात झाला नव्हता, ज्यामुळे सर्व बाजारामध्ये एक प्रकारचा तणाव निर्माण झाला. कारण अमेरिकेने सोन्याच्या बाबतीत एक बातमी जाहीर केली, तसेच आंतरराष्ट्रीय स्तरावर देखील सोन्याच्या बाबतीत एक निर्बंध लागू केला गेला आहे. आता सोन्याच्या चांदीच्या व्यवहारावर बंदी लागू केल्यामुळे भारत सरकारने एक अतिशय आनंदाचा आणि महत्त्वाचा निर्णय घेतला. त्यामुळे सोने चांदी खरेदी करणाऱ्या ग्राहकांमध्ये एक अतिशय आनंदाचं वातावरण निर्माण झाले आहे. आता गेल्या 50 वर्षात कधी सोने चांदीवर बंदी लागू केली नव्हती, पण आंतरराष्ट्रीय स्तरावरून एक अनुकूल बातमी आली आणि ज्यामुळे एकाच दिवसात सोन्याचा भाव हा प्रचंड बदलला आहे. मग सोन्याचे भाव आज किती रुपयांनी कमी झाला की सोन्याचा भाव आज वाढला आहे, सोन्याचा किती ताजा भाव आज आहे, चांदी किती रुपये किलोनं मिळत आहे, सगळं सविस्तर तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पहा, 5 मिनिटांपूर्वीच संपूर्ण देशामध्ये अमेरिकेतून आलेल्या बातमीमुळे संपूर्ण देशात नवीन भाव जाहीर केले. पहा, सकाळी बाजार उघडण्याच्या वेळेस भाव वेगळे होते, पण 5 मिनिटांपूर्वी पुन्हा एकदा नवीन भाव आल्यामुळे बाजारात एक वेगळेच वातावरण निर्माण झालंय. आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत डॉलरचे भाव प्रचंड वाढले होते. अमेरिका आपल्या भारत देशावर दबाव टाकत होती आणि त्यामुळे सोन्याच्या भावामध्ये जी आहे ती आमूलाग्र वाढ आपल्याला पाहायला मिळत होती. पण अखेर सरकारने जो निर्णय घेतला तो अखेर अतिशय धाडसी होता, एका अतिशय वेगळा निर्णय. त्यामुळे अमेरिकेमध्ये देखील हाहाकार उडाला आहे. अमेरिकेतून सोन्यावर निर्बंध लावला गेला आणि ज्यामुळे सोन्याच्या भावामध्ये एक अतिशय वेगळ्या पद्धतीचा बदल झाला आहे. आता पण तो बदल म्हणजे सोन्याचे भाव वाढले की कमी झाले, ग्राहकांना आता सोनं घ्यायला परवडणार आहे की नाही, लग्न सराईसाठी म्हणजे कोणाच्या लग्नासाठी सोनं खरेदी करायचं तर कशा पद्धतीनं भावाची हालचाल राहणार आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे 2026मध्ये किती रुपयांनी भाव कमी जास्त होणार आहेत याची देखील माहिती तुम्हाला सांगणार आहे. पहा, जर तुम्हाला आजच्या सोने खरेदी करायचं असेल तर तुम्ही ताजे भाव पाहून व्हिडिओ बंद करू शकता. पण तुम्हाला भविष्यात पुढे येणाऱ्या महिनाभरात 15 दिवसात जर सोनं खरेदी करायचं असेल तर सोनं खरेदी करण्याची योग्य वेळ कोणती, किती रुपयात सोनं खरेदी करायला पाहिजे, सगळी माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये देणार आहे. व्हिडिओमध्ये आपण सगळ्यात आधी आजच्या सोन्याचे ताजे भाव काय आहे, 18 कॅरेट सोन्याचे भाव आजचे काय आहेत, 22 कॅरेट सोन्याचे ताजे भाव काय आहेत, 24 कॅरेट सोन्याची ताजे भाव काय आहेत, चांदी आज किती रुपये किलोनं विकली जात आहे, सोने चांदी खरेदीची योग्य वेळ आली आहे का की अजून थांबायला पाहिजे, किती वेळ थांबायला पाहिजे. पहा, अतिशय महत्त्वपूर्ण माहितीने भरलेला व्हिडिओ पहा. सोन्याच्या बाबतीत जी घडामोडी घडली आहे, जी बातमी घडली आहे, जी तुमच्यापर्यंत आली नसेल, त्यामुळे लक्षपूर्वक हा व्हिडिओ पाहायचा आहे, कारण की खूप महत्त्वाच्या गोष्टी आता घडल्या आहेत. पहिल्यांदा सोने चांदीवर निर्बंध घालण्याचा निर्णय झाला आहे. यामुळे आता सोने चांदीच्या बाबतीत जे कधीच घडलं नव्हतं ते आता घडणार आहे. व्हिडिओमध्ये आपण सर्वात पहिले जाणून घेणार आहोत की आजचे सोन्याचे ताजे भाव काय आहेत, 18 कॅरेट सोन्याचे भाव आजचे काय आहेत, 22 कॅरेट सोन्याचे आजचे भाव काय आहेत, 24 कॅरेट सोन्याची ताजे भाव काय आहेत, त्याचबरोबर चांदीचा जो दर आहे तो कशा पद्धतीने असणार आहे, तसेच अमेरिकेने जो निर्बंध लागू केला आहे, तसेच फ्रान्स आणि लंडनमध्ये देखील वेगळ्या पद्धतीने नियमावली लागू केल्यामुळे सोन्याचा बाजारभाव 2026मध्ये कसा राहणार आहे, सरकारने सोन्याच्या बाबतीत काय मोठा निर्णय घेतला आहे, ज्यामुळे येणाऱ्या 2 महिन्यात सोन्याची हालचाल कशी राहणार आहे, लग्नासाठी सोनं खरेदी करण्याची वेळ खरोखर कोणती आहे आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे महत्त्वाचे अंदाज या सोन्याविषयी आलेले आहेत, ते अंदाज कोणते आहेत, 2026मध्ये सोनं कशा पद्धतीने किती रुपये कमी जास्त होणार आहे, सगळी सविस्तर माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये भेटणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अतिशय लक्षपूर्वक पाहायचा आहे. ज्यांना सोनं विकत घ्यायचं आहे त्यांच्यासाठी ही माहिती अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे, कारण या जागतिक घटनेमुळे सोन्याचे दर कमी झाले आहेत. ते नेमकी किती दिवस कमी राहणार, 2026मध्ये काय होणार आहे, अमेरिकेने सोने चांदीवर कशा प्रकारे बंदी घातली आहे, आजचा सोन्याचा सद्यस्थितीतील भाव किती आहे, चांदी आज किती रुपयांनी स्वस्त झाली आहे, हे सर्व सविस्तरपणे मी तुम्हाला सांगणार आहे. सोनं खरेदी करायचं असेल तर तुम्ही फक्त 2 मिनिट काळजीपूर्वक लक्ष द्या, कारण या माहितीमुळे तुमची हजारो नाही तर लाखोंची बचत होऊ शकते. गेल्या 2 महिन्यात सोन्याने सर्व मागील विक्रम मोडले होते. लोक सोन्याचे दर कधी कमी होतात, सोनं स्वस्त कधी होईल याची वाट पाहत होते. दिवाळीच्या काळात सोन्याचे दर गगनाला भिडले होते. त्यानंतर काही दिवस ते उतरू लागले. पण आज जे घडले ते अतिशय महत्त्वपूर्ण आहे, कारण अमेरिकेच्या निर्बंधांची बातमी जाहीर झाल्यानंतर गेल्या 6 महिन्यात जेवढे दर खाली आले नव्हते तेवढे एकाच दिवसात आले आहेत. त्यामुळे आजचे सोन्याचे दर पाहून तुम्हाला मनस्वी आनंद होईल. आजचे 18 कॅरेट, 22 कॅरेट, 24 कॅरेटचे दर ऐकल्यानंतर तुम्ही इतके उत्साहित व्हाल की लगेच सोनं खरेदी करण्यासाठी जाल, कारण सोन्या चांदीचा अखेर फुगा फुटला आणि त्यातल्या त्यात अमेरिकेने आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत सोने चांदीवर निर्बंध लागू केला आहे, जी 2026मधील सोन्याच्या मूल्याशी संबंधित आहे. 1 जानेवारीपासून सोन्याचे दर कसे बदलणार या संदर्भात अमेरिकेच्या या निर्णयाची बातमी आली, ज्यामुळे सोन्याचा भाव अक्षरशः खाली आला आहे. मागील काही महिन्यांपासून सोन्याच्या मूल्याने लोकांना त्रास दिला होता. काही तज्ज्ञ लोक म्हणत होते की सोनं आता 1.5 लाखाच्या वर जाईल, तर काही लोक 2 लाखांच्या पार होईल असे म्हणत होते. तेव्हा सोनं आभाळाला गवसणी घालत होते. पण अचानक अमेरिकेच्या निर्बंधामुळे संपूर्ण बाजाराचे स्वरूप बदलून गेले आहे. मग आजचे सध्या सोन्याचे दर किती आहेत, चांदीचे दर किती, ते मी सांगेनच, पण मग अमेरिकेने सोने चांदीवर कशा प्रकारे बंदी घातली आहे, 2026मध्ये दर किती रुपयांनी राहतील, 2026मध्ये असं काय होणार आहे की ज्यामुळे लोक आज दुकानांमध्ये गर्दी करत आहेत. पहा, तुम्हाला जर तुमच्या लग्नासाठी, विविध समारंभासाठी किंवा गुंतवणुकीसाठी सोनं विकत घ्यायचं असेल तर तुम्ही ही माहिती पूर्णपणे पाहून घ्या, कारण अमेरिकेच्या निर्बंधाची ही बातमी इतकी गंभीर होती की ज्यामुळे सरकारने अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेतला आणि ज्यामुळे सोन्यात 5 वर्षात झाली नव्हती तेवढी मोठी घसरण झाली आहे.
पहा, सरकारच्या वतीने एक सूचना देखील देण्यात आली आहे. पहा, आता दर कमी झालेले आहेत, जे पुढे लगेच सांगणार आहे. हे दर कमी झालेले ऐकून तुम्ही लगेच धावत जाऊन सोनं खरेदी करायचंय की थांबायचंय? सोन्याचे दर किती रुपयांपर्यंत कमी होणार? अमेरिकेने सोने चांदीवर कशा प्रकारे बंदी घातली आहे? 2026ची भविष्यवाणी नेमकी काय आहे? 2026मध्ये सोन्याचं असं नेमकं काय होईल? तुम्हाला लग्नासाठी किंवा गुंतवणुकीसाठी सोनं विकत घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ लक्षपूर्वक पाहत राहा, कारण मी तुम्हाला ताज्या भावाबद्दल सांगणार आहे. आज सगळ्यात आधी आपण 18 कॅरेट, 22 कॅरेट, 24 कॅरेटचा सध्या भाव काय आहे ते पाहतोय आणि त्यानंतर 2026ची नवीन भविष्यवाणी काय आहे, काय घडामोड झाली सोन्याच्या बाबतीत की ज्यामुळे अक्षरशः लोक आज दुकानांमध्ये गर्दी करत आहेत. सोने चांदीच्या भविष्यात होणाऱ्या सगळ्या गोष्टीविषयी तुम्हाला अंदाज सांगणार आहे.
सर्वात पहिला आपण आजचे वर्तमान दर जाणून घेऊयात आणि त्यानंतर दर का वाढत आहेत, का कमी होत आहेत, अमेरिकेने सोने चांदीवर कशाप्रकारे बंदी घातली आहे, 2026ची भविष्यवाणी काय आहे, सरकारने का निर्णय घेतला, सगळं सविस्तर तुम्हाला 2 मिनिटाच्या आत स्पष्ट करून सांगणार आहे. सोने चांदीवर कशाप्रकारे बंदी घातली आहे, 2026मध्ये काय भाव राहणार आहेत. पहा, जर तुम्हाला दीर्घकाळ गुंतवणुकीसाठी सोनं घ्यायचं असेल, लग्नासाठी घ्यायचं असेल, काहीही असो, 2026 आता फार तर फार 1-1.5 महिन्याच्या अंतरावर आहे. जर तुम्ही आत्ता सोनं खरेदी केले तर कदाचित तुम्ही नुकसानीत राहाल, कारण 2026च्या बाबतीत एक महत्त्वाची अमेरिकेच्या निर्बंधांची बातमी आत्ताच त्या ठिकाणी जाहीर झाली आहे. ती ऐकल्याशिवाय तुम्ही व्हिडिओ बंद करू नका. पहा, 2026ला नेमकी काय घटना घडली ती सगळ्यात आधी आपण जाणून घेऊयात आणि त्यानंतर लगेच आजचं वर्तमान भाव काय आहे, आज सोनं 18 कॅरेटचा काय भाव आहे, 22 कॅरेट, 24 कॅरेटचा काय भाव आहे, चांदीचा प्रतिग्राम काय दर आहे, सगळं सांगतो. पण 2026ची भविष्यवाणी काय आहे? पहा, 3 प्रमुख अंदाज समोर आले आहेत. खरं तर 4 अंदाज आले होते, त्यातील 3 अंदाज हे विशेषज्ञ लोकांचे आहेत, म्हणजे तज्ज्ञ लोकांचे आहेत, पण चौथी ही भविष्यवाणी आहे आणि ती सर्वात भयंकर आहे. पहा, ही जर भविष्यवाणी लक्षपूर्वक तुम्ही लक्षात घेतली तर तुमचे सोन्यामध्ये नुकसान होणार नाही. पहा, सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे की 2026मध्ये सोन्याचे दर किती रुपयांनी वाढणार आहेत, तर याविषयी 4 महत्त्वाच्या गोष्टी समोर आल्या आहेत. तर पहा, ही एक अशी भविष्यवाणी आहे अशा व्यक्तीने केली आहे ज्यांचा मृत्यू 100-200 वर्षांपूर्वीच झाला आहे, पण ती अशी महिला होती जिने कोरोना येणार असे सांगितले होते, तो कोरोना आला. अमेरिकेत मंदी येणार आहे हे देखील त्यांनी सांगितले होते, जे 100% खरे झाले. त्याचबरोबर विविध देशांमध्ये सुरू असलेले वाद याविषयी त्यांनी माहिती दिली होती. डोनाल्ड ट्रम्प यांच्याविषयी दिलेला अंदाज, रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांच्याविषयी दिलेला अंदाज, ही भविष्यवाणी देखील खरी ठरली होती. त्यांच्या सगळ्या भविष्यवाण्या खऱ्या ठरलेल्या आहेत आणि त्यातल्या त्यात सोन्याच्या भावाविषयी 2026ला नेमकं काय होणार ही सर्वात मोठी भविष्यवाणी आत्ताच त्या ठिकाणी सादर झाली आहे. पहा, 3 अंदाज आहेत. पहिला अंदाज 2026मध्ये काय होईल, 1,38,000 रुपयांपर्यंत सोनं 10 ग्रामपर्यंत पोहोचेल. दुसरा अंदाज जॉन विल्स यांचा 56,000 रुपये प्रति 10 ग्रामच्या आसपास सोनं खाली येऊ शकतं.
तिसरा अंदाज 77,000 ते 97,000 रुपयांच्या आसपास सोनं फिरू शकतं. तर असा अंदाज, पण भविष्यवाणी बघा. भविष्यवाणीमुळे खरं तर सगळ्या मार्केटमध्ये गोंधळ घातला आहे. कॅश क्रश म्हणजे एक प्रकारचे आर्थिक संकट 2026मध्ये येणार आहे. 10 ग्राम सोन्याची किंमत 1,62,430 रुपये ते 1,82,430 रुपयांपर्यंत जाऊ शकते, अशी ही भविष्यवाणी वर्तवण्यात आली. आता तुमचे काय मत आहे? आज आपण सुरुवात करूया चांदीच्या भावापासून. चांदीचा जर आजचा भाव बघितला तर तो पाहून नक्कीच तुम्हाला आश्चर्याचा झटका बसेल, कारण की चांदीने दिवाळीचा रेकॉर्ड मोडला आहे. चांदी आज 191 रुपये प्रति ग्राम, म्हणजेच एका किलोला 1,91,000 रुपये सुरू आहेत. दिवाळीचा रेकॉर्ड 1,90,000चा होता, पण आता चांदीने चांगलंच मार्केट खाल्लं आहे. आता सोन्याच्या भावाविषयी आपण जर बघायला गेलं तर 18 कॅरेट सोन्याचा भाव 9,959 रुपये आहे. हेच जर 10 ग्रॅमचे जर आपण बघायला गेलं तर 99,990 रुपये प्रति 10 ग्राम 18 कॅरेट सोनं विकलं जात आहे. 22 कॅरेट सोनं जे दागिने बनवण्यासाठी वापरलं जातं त्याचा भाव पाहण्याआधी आपण 24 कॅरेट शुद्ध सोन्याचा भाव पाहूयात. 24 कॅरेट शुद्ध सोन्याचा भाव जर आपण बघायला गेलं तर तो 13,030 रुपये प्रति ग्राम आहे आणि मग जर आपण एक हिशोब केला एका तोळ्यासाठी तर तो आहे 1,30,300 रुपये. हा त्या ठिकाणी एका तोळ्यासाठी आजचा 24 कॅरेट सोन्याचा दर आहे. आता ही जी वाढलेली भाव आहे, चांदीने उच्चांक गाठला आहे, सोनं देखील उच्चांकाच्या दिशेने आता मार्गक्रमण करत आहे. आता सोन्यामध्ये गेल्या 8 दिवसांमध्ये सलग वाढ होत होत हा भाव जो आहे तर तो सोन्याने गाठला आहे. तर मग आता तुम्ही नेमकं काय करणार आहात? तुम्ही सोनं घेणार आहात की विकणार आहात? लग्नसराईसाठी सोनं घेणारमध्ये तुमचा काय विचार आहे? चांदी खरेदी करणे गरजेचे आहे का? नक्की कमेंट करा. चॅनलला नवीन